भंडारा जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा कौशल्य विभागाच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या संकल्पनेतून रोजगार मेळावा पोलीस मुख्यालयातील बहुउद्देशीय हॉलमध्ये पार पडला. या मेळाव्यात 450 रिक्त पदांसाठी मुलाखती घेण्यात येणार होत्या. मात्र पावसामुळे 228 उमेदवारांनीच या मेळाव्यात उपस्थिती दर्शवली. त्यापैकी 10 उमेदवारांची ऑन the spot निवड करण्यात आली असून उर्वरित उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली आहे. यावेळी एकूण 10 कंपन्यांपैकी 9 कंपन्यांनी सहभाग घेतला. निवड झालेल्या उमेदवाराच्या मुलाखती लवकरच 9 कंपन्यांमध्ये होणार आहे. तर या रोजगार मेळाव्यामुळे जिल्ह्यातील तरुणांना मोठा दिलासा मिळाला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हंसराज रामटेके यांनी. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा ते खैरलांजी रेल्वे फाटक क्रमांक 220 येथे नवीन पूल तयार करण्यात येणार असून रेल्वे विभागाने हे फाटक 19 ऑगस्ट रोजी कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश दिले. या आदेशाचा विरोध तिरोडा काँग्रेस पक्षाचे आणि विभागात राहत असलेल्या नागरिकांनी केलाय. काँग्रेसचे शहर अध्यक्ष पवन मोरे, युवक काँग्रेस अध्यक्ष सौरभ चव्हाण, प्रवीण चव्हाण यांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी तडजोड करून जोपर्यंत पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत रेल्वे फाटक क्रमांक 520 बंद करणार नाही अशी हमी रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली. या प्रसंगी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आणि विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी.
प्रतिनिधि हैं, आप उनके थ्रू जाइए, प्रशासन से बात करिए, ठीक है? तब तक हम लोग ये गेट बंद नहीं करेंगे, ठीक है?
नहीं, कितना टाइम पीरियड देंगे आप वो बताओ।
मैं नहीं दे सकता ना दादा।
पर जब तक के आम जनता की समस्या सॉल्व नहीं होगी तब तक के गेट बंद नहीं होगा। और पहले हमको ये बताओ कि हमारा जो अंडरपास
हमारा जो ग्राउंड, हमारा जो डिजाइन है ना,
हाँ, जो डिजाइन है अंडरपास वाला, वो अंडरपास यहाँ से क्यों आपने बनाया नहीं, वो आप हमको पहले बताओ।
क्यों नहीं बनाया?
क्योंकि आपका
डिजाइन का है रेलवे का। मेरा ये कहना है, practical. Okay, thank you so much sir. अगर
हाँ, जब तक के अंडरपास नहीं बनेगा तब तक के गेट बंद नहीं होगा। सर देखो, हमको भी पता हाई अथॉरिटी नहीं है, हमने भी उनको कोई डिमांड, हमने भी उनसे कोई गलत डिमांड नहीं की है, पर हम ये उनको बोल रहे हैं कि आप हमारा माध्यम बनो, आपके वरिष्ठ अधिकारियों तक हमारी बात पहुंचाओ, उनको पता चलेगा तो उनको समझ में आएगा मैटर का सेंसिटिविटी क्या है। कल चल के नहीं, वैसा नहीं है भैया। देखो क्या है, ये महिलाएं हैं, एक मिनट एक मिनट, ये महिलाएं हैं, इनके बच्चे हैं, इनके आदमी हैं, कल चल के बच्चों के साथ कुछ होगा इनको जवाब कौन देगा? और हम इनको बताएंगे तो ये हमारी बात को मानने वाले नहीं। करके साहब से इनको हमने बताने लगा है। साहब यही बोलेंगे आपको कि आप लोगों को माननी है इनकी बात। गेट बंद नहीं होगा, नहीं, गेट बंद नहीं होगा।
पवित्र श्रावण मासातील चौथा सोमवार निमित्त निजामपूर येथील शिवसूर्य प्रतिष्ठानाचे प्रमुख गोपाल जाधव यांनी आपल्या सहकार्यासह जगप्रसिद्ध लोणार सरोवर येथील धारेचं पाणी कावडद्वारे आणून प्रसिद्ध लिंबाश्वर महादेवाला अभिषेक केला. यावेळी शहराच्या मध्यभागी असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कावड यात्रेतील युवकांनी महादेवाची पिंड आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा खांद्यावर घेऊन कावडी यांचे आवडीचे नृत्य सादर केले आणि यापुढे सराफ लाईन मार्ग श्री लिंबेश्वर संस्थान येथे पोहोचून शिवलिंगाला अभिषेक करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. राज्य विभाग, जिल्हा तसेच तालुका स्तरावर एकूण 12,500 शासकीय कार्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने 100 दिवसाचं कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेमध्ये अमरावती विभागातून पोलीस स्टेशन या गटातून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन प्रथम क्रमांकावर निवडण्यात आले. अकोट तालुक्यातील ग्रामीण भागातील गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यात अकोट ग्रामीण पोलीस स्थानकाचे ठाणेदार किशोर जुनघरे यांना यश आल्यामुळे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यामुळे त्यांच्या या कार्याचं कौतुक करण्यासाठी अकोट तालुक्यातील मुंडगाव येथील सुपीनाथ महाराज शिवसंस्थानचे अध्यक्ष गजानन वारकरी आणि विश्वस्त यांच्या वतीने ठाणेदार किशोर जुनघरे यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचा शाल आणि श्रीफळ तसेच पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. पवित्र श्रावण महिन्याच्या चौथा सोमवार निमित्त मुंडगाव येथील विविध तरुण मंडळांनी एकत्र येऊन सार्वजनिक कावड महोत्सवाचे आयोजन केले होते. गांधीग्राम येथून पूर्णा नदीचं जल आणून संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली आणि महादेवाच्या मंदिरात जल अभिषेक करून हा महोत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवात सुपीनाथ महाराज मंडळ, न्यू चैतन्य मंडळ, श्रीकृष्ण मंडळ शिवाय श्री शिवाय मंडळ आणि वीर लहुजी मंडळ सहभागी झाले होते. तर या मिरवणुकीत विविध देखावे सादर करण्यात आल्याने उत्सवाला विशेष आकर्षण प्राप्त झाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. काल चांदोली धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे वाळवा तालुक्यातील भरतवाडी येथील गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला. यामुळे काही ठिकाणी गावकऱ्यांना सर्व साहित्यासह बाहेर काढण्यात आलाय. तर या कामासाठी आरोग्य अधिकारी आणि अंगणवाडी सेविका पूर्णपणे सहकार्य करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
बोल दे.
नमस्कार, मी doctor Swapnil Babasaheb Pawar, medical officer, प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर. आपल्या आरोग्य केंद्रांच्या अंतर्गत कनिगावे, भरतवाडी हे असे पूरग्रस्त दोन गावं आहेत की जे नदीच्या पात्रात संलग्न असल्याने ते पूरसदृश परिस्थिती दरवर्षी होतच असते. त्या अनुषंगाने आज पण पाणी धरणातून सोडल्या कारणाने सकाळपासून आमच्या आरोग्य विभागातील समुदाय आरोग्य अधिकारी, आमचे आरोग्य निरीक्षक, तसेच आमचे आरोग्य सेवक व आशा वेळेस इथं उपस्थित राहून इथं गावातील ज्या गरोदर माता आहेत त्यांना त्यांची तपासणी करून त्यांना लवकरात लवकर स्थलांतरित करण्याबाबत आम्ही त्यांना सूचना देण्यात आले आहेत. तसेच गावातील साधारणतः 65 कुटुंबे असे 300 लोकसंख्या असणारे हे जे काही गाव आहे यासाठी लागणारा जो औषध साठा वगैरे आहे याची उपलब्धता आपण गावामध्ये करून दिलेली आहे. तरी आपत्तीजनक परिस्थितीमध्ये इतर काही जर का औषध उपचाराची गरज लागल्यास आरोग्य विभागाकडून आम्ही 102च्या मार्फत ॲम्ब्युलन्सने पेशंटना आरोग्यसेवा देण्याची व्यवस्था करत आहोत. तरी आरोग्य यंत्रणेबाबत आम्ही सर्व सतर्क आहोत. तसेच इतर काही कारणास्तव इथं सर्पदंश वा कुत्र्यांच्या चाव्यामुळे रॅबीज सदृश काही परिस्थिती उद्भवल्यास आपल्या आरोग्य केंद्रामध्ये ARV तसेच ASV साठासुद्धा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. तरी इथं कुठल्याही प्रकारचे आरोग्याचे दुर्लक्ष होणार नाही याची आम्ही खात्री करत आहोत आणि व्यवस्थितरित्या सर्वांना आरोग्यसेवा देणे आम्ही बांधील राहील. धन्यवाद.
रिसोड तालुक्यातील घोगाव येथील रहिवासी आजारी पडल्यामुळे त्यांना रिसोड येथील रुग्णालयात पोहोचवण्यासाठी बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतंय. नदीला मोठा पूर आल्यामुळे त्यांना रुग्णालयात नेता येत नव्हतं. अशा परिस्थितीत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये नदी पार करण्यासाठी लाईफ जॅकेटची व्यवस्था असते आणि त्यासाठी एक विशेष पोहणारा व्यक्तीसुद्धा तैनात केलेला असतो. परंतु गोहगाव ग्रामपंचायतमध्ये लाईफ जॅकेट उपलब्ध असूनही संबंधित आजारी व्यक्तीला देण्यात आले नाही. त्यामुळे त्याला पुरातून चालत यावे लागलं. परंतु मध्येच त्यांचा तोल गेल्याने ते वाहून जाऊ लागले. इतक्यात झाडाच्या फांदीला पकडून त्यांनी कसाबसा आपला जीव वाचवला. त्यानंतर रिसोड येथील रुग्णालयात जाऊन त्यांनी उपचार घेतले. या घटनेमुळे तालुका प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तलाठी गरकळ यांच्यावर तहसीलदारांचा वचक नसून तहसीलदार देखील या प्रकरणाला गांभीर्याने घेत नव्हते. हे व्हिडिओमधून स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे अशी परिस्थिती पुन्हा कोणावर येऊ नये यासंबंधित तलाठ्यावर कार्यवाही करण्याचं निवेदन रिसोड येथील तहसीलदारांना देण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
परंतु यांनी मला जे सांगितलं आणि जे घडलं ते मी तुम्हाला सांगतो. त्यांचं असं म्हणणं येऊन राहिलं, मी आजारी होतो, माझी छाती दुखत होती काल आणि खूप मोठं पाणी होतं, या रस्त्याने येता येत नव्हतं. अजून दुसरा कोणता रस्ता आहे?
पलीकडे मेखर रस्ता बंद होता, लोणार रस्ता बंद होता, सगळे रस्ते बंद होते.
हा, तर तो पण बंद आहे आणि मला येताच येत नव्हतं. आणि अक्षरशः मग मी त्याच्यातून पाण्यातून निघण्याचा प्रयत्न केला. पाण्यातून निघताना माझा तोल गेला आणि मी वाहत वाहत गेलो. गावातल्या लोकांनी त्याचा व्हिडिओ सुद्धा बनवला.
हे इथपर्यंतची प्रक्रिया आहे. आणि पांडेबाला यांनी सांगितलं किंवा ते लाईफ जॅकेट आहे ना ते मागितलं, पांडेबांनी असं सांगितलं म्हणत की बा ते लाईफ जॅकेट जे आहे ते मी एका व्यक्तीजवळ दिलं, ते त्यांच्याकडून तुम्ही घ्या, त्यांना घेऊन तुम्ही तिथून जा.
आपदा मित्र आहे.
तर त्याच्यात त्या व्यक्तीला यांनी फोन लावला तर त्या व्यक्तीनं सुद्धा उपलब्ध करून दिलं नाही. मी उज्जैनला का कुठं गावाला गेलो काहीतरी सांगितलं म्हणतात आणि ते घरी कुलपा ते माझ्याजवळ नाही, ते माझ्यासाठी दिलं असं यांचं म्हणणं आलेलं आहे.
हो, कुलपात आहे ते, कुलपात.
बरं, मला काहीच म्हणायचं नाही, मला पांडेबाशी घेणं नाही, यांच्याशी घेणं नाही, कोणाशी
हा
मला जेव्हा फोन केला होता
नाही. फक्त ही जी परिस्थिती बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे यांच्या सांगण्यानुसार आणि यांचा फक्त ते व्हिडिओ बघून फक्त खरं वाटून राहिलं तर ह्या गोष्टी ओढवायला नाही पाहिजे जनतेवर.
म्हणजे मला जो फोन आला होता मी लगेच फोन केला.
हा.
सरपंचाला फोन लावा.
दोन ॲम्ब्युलन्स त्यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या, पण ते पाणी असल्यामुळे ते येऊ शकले नाही.
हा.
आता हे आपदा मित्राचं त्याचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय मी सध्या काही बोलू शकत नाही.
नाही नाही, ते विषय वेगळा, परंतु ह्या गोष्टी जर
मी चौकशी करते आणि यांना तुम्हाला ना
नाही, बोला ना तुम्ही, सरपंचाला बोला.
घडल्या असतील तर ते हे घडू नये.
नाही अशा घडल्या नाही,
आता बहुतेक पांडव इथंच होते, पण हे बोला,
हा.
असं तर होणार नाही.
असं घडलं का यांनी सांगितलं असं आता जे मी बोललो ते झालं का, असा
नाही नाही नाही, असं झालं मॅडम. हा.
नाही, मी चौकशी करते.
प्रकार घडला का?
आता सध्या मी दवाखान्यात भरती होतो, पाय ECG केली माझी.
ठीक आहे, बाकी काय म्हणते, मी चौकशी करते आणि त्या आपदा मित्रांचं
हा हा.
एकदा सरपंचाशी बोलून घ्या. चला एकदा चांगले हे
सरपंचाला बोला तुम्ही. हा
तुम्ही थोड्या वेळात बोलते का?
त्यांच्याशी बोला, फक्त काय म्हणतात ऐका. खरं खोटं असेल ते खोटं असेल
हा
मी काय म्हणते,
तर खोटं, ही गोष्ट घडायला नाही पाहिजे कोणाच्याच बाबतीत.
हा.
हे आपलं म्हणणं आहे, आपलं हे दुश्मन नाही, हे ओळखीचे पण नाही, हे पण नवीन तुम्हाला
सरपंचाचा नंबर द्या. सरपंच साहेबाचा नंबर द्या.
सरपंच साहेबांचा नंबर द्या ना.
नाही, बोला तुम्ही.
बोला बोला बोला.
मेहकर लोणार तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून मेहकर तालुक्यातील देऊळगाव राजासारख्या नुकसानग्रस्त भागाला विशेष पॅकेज देण्यात यावे. या वर्षीच्या पावसाच्या सुरुवातीलाच शेतीचं अतोनात नुकसान झालंय. यामध्ये पूर्णपणे सर्वे झाला नाही आणि जो सर्वे झालाय त्याचा अजूनपर्यंत मुदत मिळाली नाही. असे असताना या परिस्थितीत मेहकर लोणार तालुक्यात पावसाचं प्रमाण वाढलं आणि यामुळे संपूर्ण शेती धोक्यात आलेली आहे. नुकसान झालेल्या शेतीला विशेष पॅकेज देण्यात यावे. नदी आणि नाल्याकाठच्या रहिवासी नागरिकांना नुकसान भरपाई म्हणून 50,000 ते 1 लाख रुपयेपर्यंत सर्वे न करता अनुदान देण्यात यावे. यासह अन्य मागण्यांचे निवेदन माजी मंत्री सुबोध सावजी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले.
आज हे पत्र आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलं. याचा आशय असा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार मेहकर तालुक्यात दुष्काळी परिस्थिती जाहीर करावी. मागचा सर्वे झाला, हा झाला नाही झाला बरोबर झाला, आणि जो झाला त्यांना अजून अनुदान भेटले नाही. त्यानंतर खूप पाऊस आला, नुकसान सर्रास झाले, म्हणून आपत्कालीन परिस्थिती जाहीर करणं आवश्यक आहे. त्यातही देळगाव साखरच्या भागात पूर्ण जमीन खरडून गेल्या, पीक वाहून गेलं, तर यांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये विशेष मदत देण्याचे जाहीर करावे. आणि अशीच परिस्थिती मेहकर लोणार तालुक्यात अनेक ठिकाणी आहे, त्यांनाही विशेष मदत देण्याचं जाहीर करावं. या पावसामध्ये विहिरी खचून गेल्या शेतकऱ्यांच्या, याचा सर्वे होऊन त्यांनाही मदत करावी. त्याचप्रमाणे जर यांना शेतकऱ्यांना मागची मदत आणि आता दुष्काळी परिस्थितीची मदत जर भेटली नाही तर शेतकऱ्यासमोर पुढचं सत्र कसं करायचं याचा मोठा प्रश्न पडणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्याला सूचना देऊन मेहकर लोणार तालुक्यात जिथे नदी आणि नाले आहे या काठच्या घरांना सरसकट 50,000 रुपये किंवा 1 लाख रुपये देण्यात यावं. यामध्ये कोणताही निकष लावू नये, तरी आमची मागणी लवकर पूर्ण करावी हीच अपेक्षा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगावकरांचं आराध्य दैवत असलेला मानाचा लाकडी गणपती संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. या लाकडी गणपती मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून या निमित्ताने कलश यात्रा आणि प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. लाकडी गणपतीची मूर्ती एका सजवलेल्या बैलगाडीत विराजित करून शहरातून भव्य कलश यात्रा काढण्यात आली. भाविकांना दर्शन घेऊन ठिकठिकाणी यात्रेचं स्वागत केले. ही यात्रा मंदिरात पोहोचल्यानंतर अग्रवाल दाम्पत्याच्या हस्ते गणेश मूर्तीची पूजा करून प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी परिवारासह श्रींचं दर्शन घेतले.
गणपती आज हा मानाचा गणपती जो लाकडी गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि याची परंपरा म्हणजे 130 वर्षापूर्वीपासून हा मानाचा गणपती राहिलेला आहे आणि सर्व गणपती मिरवणुकीमध्ये अग्रस्थानी राहतो आणि त्याच्यानंतरही पूर्ण मिरवणूक सुरू होते. तर आज त्याला आपण या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि याची स्थापना इथे करत आहोत. आणि आजच्या दिवशी आपण सकाळी 8:30 कळश यात्रा पूर्ण गावामधून मिरवणूक काढून आणि गणपती इथं स्थापन करीत आहे. आज आता तेव्हा प्राणप्रतिष्ठा इथं 12 वाजता होणार आहे आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे.
खानदेशात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. वर्षभर शेतीत राबणाऱ्या बैलजोडीला या दिवशी सजवून गोडधोड खाऊ घालून त्यांचा सण साजरा केला जातो. परंतु त्यांच्याकडे बैलजोडी नाही असे शेतकरी माती किंवा POPचा बैलजोडी विकत घेऊन बैलपोळ्यांचा सण साजरा करतात. या अनुषंगाने चोपडा बाजारपेठेत माती आणि POPच्या बैलजोडींची विक्री करणारी दुकाने लागली आहेत. पूर्वी या बैलजोड्यांची मोठी मागणी असायची, पण आता सण फक्त 2 दिवसावर आला असतानाही पूर्वीसारखा व्यवसाय होत नाही अशी खंत विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे.
कुठल्या याला मागणी जास्त आहे?
तिन्हीला.
POPला.
POPला जास्त आहे, मातीला कमी आहे.
हां, माटीला कमी झालेली.
आधी मातीच्या बैलजोडीला मागणी होती,
तेव्हा जास्त होती, आता कमी झालेली.
आता कमी झाली.
हो, आता फक्त किंचित लोक घेतात या माटीचे छोटे बैल,
अच्छा.
कोणी घेत नाही मग.
आणि विक्रीसाठी हे दुकान कधी लावलं आहे?
आजच लावला
आधी किती दिवसाआधी लावत होते?
आधी म्हणजे काय 5-6 दिवस अगोदर, तेव्हा मागणी बी जास्ती होती, आता कमी झाली.
मागणी कमी झाली.
हो,
भाव वगैरे काय आहे यांचा?
याचे काय 50, 70, 150, 400 रुपये. मोठे नाही, अजून काही येत नाही.
येत आहे घ्यायला शेतकरी वगैरे घ्या? अजून काही आले नाही.
नाही.
उद्या परवा येतील.
हो, परवा उद्या.
अच्छा. हे जे माल आहे, हे बैलजोडी जे कुठं बनवली जाते?
घरी बनवलेली मुलीने.
घरीच बनवता.
हो,
ओके. किती दिवस आधी सुरुवात करतात?
1.5 महिना झाला.
1.5 महिना आधी.
हो.
ओके.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.